नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. कालचे कामं आपले राहिले होते, तर आपण लेमकनचा फोन सोडतोय आज. हा 9 जाती किंद्याला सर थोडं मागं तर कारण थोडं मागं तरी नॉर्मल बस. तो फोन सोडलाय. आता याला जोडायची 42 होती रोटरी आणि तो हा फोन जोडायचा न्यू हॉलंडला. आता ट्रॅक्टर साईड लावून घेऊ. तो साप ते लावून घ्या ट्रॅक्टर. आता याला ही रोटरी याला जोडायची, फळकं बदलायचं, याला फोन जोडायचा आणि याला याला उडी ठेवायची. आता ती रोटरी याला जोडली आहे आणि न्यू हॉलंडला तिकडे फन जोड राहिले. बदल उडायचं काम चालू आहे रोटरीवर.
अरे कट लागल त्याला.
काला
याला.
काय माहिती. हा शॉप काढून टाका तो शॉप काढ का त्या रोटरी नेले का नाही मी तो शॉप. थांब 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 थांब, तोच लावायला लागेल. पायरेच नाही. आणि बघू शकता ही गाडी आमची कॉलेजच्या काळातली गाडी माझी. या गाडी मी लय कॉलेजच्या ट्रिपा बाहेर लय फिरेले आणि तिला आज आजार पण आलाय, चालू होत नाही ती. चालू करायची काम करून आणलं तिचं, पण तरी काहीतरी प्रॉब्लेम तिला. चालू करून पण लक्षात लावा गाडी अशी टाळावं लागेल. दम झालाय. ठीक आहे, चला चालू म्हणजे बस न्यायची ती रिपेअरला. तिचं काय असलं करून घेऊ आता.
कसं नाही बस राहील इजी जाते.
गाडी चालू काय होत नाही, त्याला म्हणलं ओढून घेऊन जातो मी आता ती गाडी. आणि आता ती गाडी ओढून घेऊन जाणार खेळावला रिपेअर करायला. आणि आता आपण चालू पंपावर. पंपावर ते भारतवाल्याचे ते काय तुला कुपन नाव नाही गेलं त्यांचं, त्यांना काय बक्षीस वाटप करणार वाटतं त्यांच्या कामाला. ज्यांना ज्यांना लागेल त्यांना तिथं कार्यक्रम तिथं बोलवलं, मग तिथं चाललोय आपण आता. जाऊया आता. एकदम अर्जंट होती आपल्याला यायला लागलं पंप होऊन घरी. बघू ती पट्टी घेतली आता. कारण का जायचं आपल्याला तिकडं, करण्याचा विषय हा झाला की तो म्हणतोय की रोटर एकदम लागते आणि एकदम लोड होतो ट्रॅक्टर. त्या गाव गाडीला काय झालं रोज माझे ते समजा ना. ठीक आहे, आता या रस्त्याने जायचं आपल्याला, ऑफरोडिंग करत जाऊया करंकड भेटू आता. नदीत काय फोन धरू शकत नाही मी. करण पैसे आलो होतो, त्याचा विषय झाला का ते एक पट्टी नव्हती एक साईडची, त्याच्यामुळे रोटरी एक साईडला काणी होऊन जायची आणि ट्रॅक्टर लोड व्हायचा आणि पाती बदलेल तिची, त्याच्यामुळे अशी अडचण यायची. तर आता झालंय क्लिअर.
आता झालं क्लिअर, बघू शकता. वावरला कडक आहे, मक्कार कडक वावर आहे. ट्रॅक्टरचा फार जीव जाऊ राहिला म्हणजे बारीक करायला. ठीक आहे, आता पंपावरचा कार्यक्रम बाकी आहे, तिकडे जायचं लवकर आपल्याला. ठीक आहे, परत हा पात्र सोडला आहे खोलून, हा जोडला आता. चला तो ओणीला जाईल, परत जेवण करायचं, भूक लागलं, टाईम झाला आता. हा वड्या का तो उणीला जाईल, पंपातून डिझेल टाक द्यावा, जाय लवकर जा बरं का. ठीक आहे चला, आता परत निघालो आपण आता उणीला जायला. सकाळपासून उणीला जायला नाही, देवा ट्रॅक्टर तिकडे चालू आहे आणि आपला अजून ट्रॅक्टर काय भेटलं नाही, थोड्या थोड्या वेळात भेटून जाईल तो. आता उणीला चाललोय आपण. कालपासून थोडं कामाचे वेगळेच खेळ उभं राहिले, अवघड आहे. ठीक आहे, आता जाऊ आपण वणीला, जाताना देवाकडे जायचंय. ए अरे अशी कुठं पोरं उचलून राहत असते काय, अवघड आहे बाबू. अहो इथं 2 मिनटं दुकानं बसायला आलो, म्हटलं 2 मिनिटं शांतीत बसू. आणि हा भाऊ इकडं दुकान उघडतीची गाडी खाली करायला जाईल, अर्धा तास झालाय अजून येईना अजून येईना, वाट पाहू कंटाळा आलाय मला. मला तिकडं वावर मोजायला जायचं आहे. बघू शकतो मशीन इकडं खिशात घेऊन बसली. आता मशीन काढ डायरेक्ट ती. 15-20 मिनटं झाला, अर्धा तास झाला अजून येईना, 5 मिनटं आलो म्हणून अजून येईना, कंटाळा आलाय आता मला. मला जायचं तिकडे देवाकडे चक्कर मारायचं, वावर मोजायचं, लय कुठे काम आहे तिकडे असं काय कटकटी का ना बा.
आता जाऊ आपण देवाला घ्यायला, जस्ट देवाला घ्यायला निघालो आपण आता, जस्ट वणीत निघालोय पुढे जायला. आता इथून आपण गेलो देवाला, देवाला घेतल्यानंतर आपल्याला गेलो गोरख पाहुणे देवा येऊराला मामाची इथं. आता मग माझ्या ट्रॅक्टर लावून देऊ देवाचा रोड नांगरायचा आणि दुसरा ट्रॅक्टर मध्ये तुझे आपला रोटरीचा, दोन ट्रॅक्टर लावून देऊ आणि गोरपाणला घेऊन संध्याकाळ झाली आणि आम्हाला टाइम झाला वापर यायला, काही विषय नाही. आता जाऊ देवाकडे जाऊ, आधी देवाला घेऊ.
सकाळी जा लवकर या. तर मित्रांनो आलो आपण फायनली घरी, त्याचा गाडी लावून दिली आता. ती आजचा व्हिडिओ संपवू. व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूया उद्या.